नमस्कार मित्रांनो, Divya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कन्यादान हा हिंदू धर्मातल्या लग्नविधीमधला एक महत्त्वाचा विधी समजला जातो. आपल्या लेकीची पाठवणी दुसऱ्या घरी करणारे वधू पिता आणि वधू माता हा विधी करतात. आजही हिंदू धर्म पद्धतीप्रमाणे लग्न होतात तेव्हा कन्यादान हा विधी होतो. पण हा विधी करण्याची खरंच आवश्यकता असते का? कन्यादानाचे काय महत्त्व आहे? वस्तूचे दान करतात, माणसाचे दान कसे करायचे? असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत कन्यादान विधीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, घरात लक्ष्मी जन्माला आली की सर्वांनाच आनंद होतो, पण सर्वात जास्त आनंद होतो तो वडिलांना, असं नेहमीच म्हटले जाते. मुलीच्या जन्मापासून तिचे लग्न होईपर्यंत तिला प्रत्येक घरात जपले जाते. वडील आणि मुलीचे नातेही खास असते. मुलीचे लग्न करताना अनेक विधी केले जातात, पण त्यात वडील आणि मुलीचे नाते अधिक घट्ट करणारा आणि अधिक भावनिक असा जर कोणता विधी असेल तर तो म्हणजे कन्यादान. पुण्यवचनाच्या विधीपासून सुरू झालेला विवाह सोहळा कन्यादानाच्या विधीपर्यंत प्रचंड भावनिक होतो. मित्रांनो, कन्यादान प्रत्येकाच्याच नशिबात नसते असे म्हणतात. कन्यादान म्हणजेच महादान. विवाहातील सर्व महत्त्वाच्या विधींपैकी एक महत्त्वाचा विधी म्हणून याकडे पाहिले जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार कन्यादानाला महादानाच्या श्रेणीत ठेवण्यात आले आहे. याचा अर्थ यापेक्षा मोठे दान असूच शकत नाही. धर्मग्रंथात सांगितल्याप्रमाणे शास्त्रात सांगितलेल्या विधीनुसार कन्यादान पूर्ण होते. पौराणिक कथेनुसार प्रजापती दक्षने त्याच्या मुलींचे लग्न केल्यानंतर प्रथम कन्यादान केले. प्रजापती दक्षला अशा 27 कन्या होत्या. प्रजापतीच्या 27 कन्यांना नक्षत्र म्हटलं गेलं, कारण या सगळ्या जणींचा विवाह चंद्राशी झाला होता. जग सुरळीत चालावे म्हणून प्रजापती दक्षने सर्वप्रथम चंद्राला आपल्या सर्व मुलींना सोपवले होते. मुळात दान हे केवळ भोग्य वस्तूचे केले जाते हा एक गैरसमज आहे. भारतीय धर्मसंस्कृतीत स्वतःचे सुद्धा दान करता येते. प्राचीन काळी भारतातच नाही तर जगभरात अनेक संस्कृतीत मुलांवर त्यांच्या आईवडिलांचा मालकी हक्क असायचा. मुले ही एका अर्थी त्यांच्या मातापित्याचाच शरीराचा एक भाग असतात. त्यांच्यातूनच त्यांचा वंश पुढे चालतो. म्हणून हा मालकी हक्क म्हणजे केवळ वस्तूवर उपभोगण्यापुरता असतो तसा नाही, तर जबाबदारीसह मालकी हक्क असायचा. यात पुत्र आणि पुत्री या दोघांचा समावेश होतो. श्रेष्ठ दान हे आपल्याला अतिशय प्रिय अशा गोष्टींचेच असू शकते. म्हणूनच गोदान हे अतिशय श्रेष्ठ दान मानले जाते. मग स्वतःच्याच मुलांपेक्षा अधिक प्रिय काय असणार? मित्रांनो, कन्यादान या शब्दात आदान हा भाव महत्त्वाचा ठरतो. यामुळेच दोन्ही कुटुंबाचे प्रेमाचे नाते अभंग राहते. कारण आई किंवा वडील आपल्या मुलीच्या विवाहानंतर देखील तिच्याविषयी म्हणतात ममेय कन्या, म्हणजेच ही माझी कन्या आहे. पण कन्येचे दान म्हटले की ती परत आपली कशी होणार? एकदा दान केल्यानंतर ती पुन्हा आई-वडिलांच्या घरी कशी काय येणार? याच विधीत प्रतिग्रहण हा पण शब्द आला आहे, जो कन्यादानाऐवजी कन्या आदान असाच भावार्थ विशद करतो. प्रतिग्रहण शब्दाचा भाव दान करणे नव्हे तर आदान करणे आहे. विवाह संस्काराच्या वेळी काही काळ अगोदर वाडनिश्चय विधी पार पडतो. त्यावेळी सर्वांच्या साक्षीने वधू पक्षाकडील मंडळींनी मुलीचे पती म्हणून वराचे ग्रहण केले आहे. आता वराकडील मंडळींनी या कन्येचे प्रतिग्रहण करावे, म्हणजेच एकाने मान्य केले, आता दुसऱ्यांनी परत स्वीकार करावे. मित्रांनो, अनेकदा असा प्रश्न पडतो की कन्यादान कोण करू शकतं? तर वडीलच कन्यादान करू शकतात. पण वडील नसतील तर आईही कन्यादान करू शकते. आईलाही कन्यादान विधी करणे शक्य नसेल तर मामा, काका, मोठा भाऊ अशी मोठी माणसे कन्यादानाचा लाभ घेऊ शकतात. कन्यादान करणे हे मोठे पवित्र कार्य आहे. तसेच कधीकधी असा प्रश्न विचारला जातो की अविवाहित मामा कन्यादान करू शकतो का? तर होय, अविवाहित मामा कन्यादान करू शकतो. भाचीचं, पुतणीचं ही कन्यादान तो करू शकतो, कारण तो नात्याने मोठा आहे. अविवाहित मामा भाचीसाठी, पुतणीसाठी वडीलधारी आहे, म्हणून अविवाहित मामा कन्यादान करू शकतो. मित्रांनो, हिंदू विवाह पद्धतीत प्रत्येक विधीचा शास्त्रशुद्ध अर्थ आहे. प्रत्येक विधीमागील अर्थ हा सुखी संसाराचा कानमंत्र आहे. हिंदू धर्मातील लग्न सोहळ्यात कन्यादानाचे अपरंपार महत्त्व आहे. लग्नातील सर्वात महत्त्वपूर्ण संस्कारांपैकी हा एक संस्कार मानला जातो. कन्यादान अर्थात दुसऱ्या मुलाच्या हाती आपल्या मुलीला सोपवणे असा अर्थ सहसा मानला जातो. मात्र कन्यादानाचा हा अर्थ नाही. तर हिंदू लग्नामध्ये एकूण 22 चरण असतात. यामधील कन्यादान अत्यंत महत्त्वाचे चरण आहे. या संस्कारामध्ये मुलीचे वडील केवळ आपली मुलगी दान करत नाहीत, तर अग्नीला साक्षी ठेवून आपल्या मुलीचे गोत्र दान करतात. यानंतर मुलगी आपल्या माहेरचे अर्थात वडिलांच्या कुळाचे गोत्र सोडून आपल्या पतीच्या म्हणजेच नवऱ्याच्या वंशाचे गोत्र धारण करते. त्यामुळेच कन्यादानाला महत्त्व प्राप्त होते. याशिवाय कन्यादान हे सर्वात मोठे पुण्य असल्याचेही पूर्वपरंपरागत समजण्यात येते. इतकंच नाही तर परंपरेनुसार मंत्रोच्चारादरम्यान मुलाकडून आपल्या मुलीला कायम सुखात ठेवण्याचे वचनही वडील मागून घेतात आणि आपल्या मुलीची सुरक्षा, आनंद याची जबाबदारी आपल्याप्रमाणे मुलाने सांभाळावी असं सांगून वडील मुलीला त्याच्याकडे सुपूर्द करतात.
कन्यादान हे वडील आणि मुलीच्या नात्याचा अनोखा सोहळा मानला जातो. हिंदू धर्मात कन्यादानापेक्षा मोठे कोणतेही दान मानले जात नाही. शास्त्रात सांगण्यात आल्यानुसार मुलीच्या वडिलांना आणि कुटुंबाला याचे अधिक पुण्य प्राप्त होते. या विधीनंतर मुलगी सर्वस्वी सासरच्या लोकांची होते. माहेरच्या लोकांशी असणारे तिचे बंध आणि सासरी सुख घेऊन जाण्याचे तिचे दिवस सुरू होतात. तसेच माहेर आणि सासर जोडून सर्वांशी सुखसमाधानाने वागत घरात आनंद निर्माण करावा अशीच या विधीकडून अपेक्षा असते. लग्नात कन्यादान करणे हे महत्त्वाचे असून अत्यंत भावनिक ठरते. कन्यादान करताना सर्वात पहिल्यांदा मुलीची आई तिच्या हातावर हळद लावते. मुलीला हळद कुंकू लावून तिच्या सौभाग्यासाठी प्रार्थना करते. यानंतर मुलगा मुलीचा हात पकडून तिची जबाबदारी आणि आनंद याचा संकल्प घेतो. त्यानंतर आई वडिलांच्या हातावर पळीने पाणी सोडते आणि मग मुलीच्या हातावर हात ठेवत गुप्तदान, धन आणि फूल ठेवत संकल्प सोडतात आणि आपल्या मुलीचा हात मुलाच्या हातात देतात. यानंतर आपली मुलगी संपूर्णतः आता दुसऱ्यांची जबाबदारी झाली असे समजून मुलीला लग्नात सुपूर्द करण्यात येते आणि कन्यादानाचा विधी पूर्ण होतो. मित्रांनो, दान म्हणजे देणे. कन्यादान म्हणजे कन्या देणे एवढा सोपा अर्थ आहे. इतर वस्तूंचे दान करताना इदम न मी मम असे म्हणतो, परंतु मुलगी देताना वराकडून वचन घेतले जाते. मुलगी काही वस्तू म्हणून दिली जात नाही, तर वधूपिता वधूचा हात वराच्या हाती सोपवताना सांगतात, विधात्याने मला दिलेले वरदान, जिच्यामुळे माझ्या कुळाची भरभराट झाली, ती तुझ्या हाती सोपवत आहे. ती तुझ्या वंशाची वृद्धी करणार आहे. म्हणून धर्म, अर्थ, काम, मोक्ष अशा चारही बाबतीत तिची प्रतारणा करू नकोस आणि तिच्याशी एकनिष्ठ राहा व दोघांनी सुखाचा संसार करा असे वचन घेतात. त्यानंतर नाती चरामी म्हणत वर म्हणतो, तुम्हाला दिलेल्या वचनाचे मी उल्लंघन करणार नाही. केवढी मोठी जबाबदारी आहे ही. देवा ब्राह्मणाच्या, नातेवाईकांच्या, आप्तेष्टांच्या साक्षीने वधू पित्याने नवरदेवाकडून घेतलेले हे वचन आहे आणि त्यानेही पूर्ण विचारांती दिलेला शब्द आहे. तो शब्द पाळण्यासाठी तो कटिबद्ध झालेला आहे. हा प्रसंग, हा क्षण, हा विधी म्हणजेच कन्यादान. मित्रांनो, अशा प्रकारे कन्यादान हा विधी पार पडतो. सर्वांशी तिचे प्रेम व मायेचे नाते जडले गेले, पण आता अपूर्व त्याग व समर्पण भावनेने ती सासरी निघाली आहे. आपल्या पतिकुळाचा उद्धार करण्यासाठी तिने पितृकुळाच्या संस्कार व संस्कृतीला जपत आपल्या सासरच्या उद्यानाला हिरवेगार करण्यासाठी सुसज्ज झाली आहे. तीव्र करुणेचा आणि अपार विरहाचा हा प्रसंग सर्वच आईवडिलांकरता अतिशय वेदनादायी असतो, पण या प्रसंगी कन्या आदानाच्या कर्तव्याचा भाव देखील तितकाच आवश्यक मानला जातो.
डोळ्यातील अश्रुधारांना वाट काढीत कोणताही धीरोदात्त पिता अगदी सहजपणे असेच म्हणत राहणार, जा मुली जा, दिल्या घरी तू सुखी राहा. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.